पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. शेजारी राहणाऱ्या एका नराधमाने कॉलेजमधून घरी परतणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीला लिफ्ट देण्याच्या बहाण्याने तिच्यावर अत्याचाराचा प्रयत्न करत तिची हत्या केली आणि मृतदेह भीमा नदीत फेकून दिला. या घटनेमुळे परिसरात संताप आणि हळहळ व्यक्त होत आहे. खेड तालुक्यातील रहिवासी आणि हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात शिकणारी ही पीडित मुलगी अकरा एप्रिल रोजी कॉलेज सुटल्यावर घरी जाण्यासाठी पाबळ रोडवर थांबली होती. त्याचवेळी तिच्याच गावातील आणि घराजवळ राहणारा आरोपी navnath manjre तेथे आला. त्याने घरी सोडतो असं सांगून तिला आपल्या दुचाकीवर बसवले. ओळखीचा असल्याने तिने देखील विश्वास ठेवला. मात्र वाटेत आरोपीने उसाला पाणी देण्याचे निमित्त करून तिला नदीकाठच्या शेतात नेले. तिथे त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. तरुणीने नकार दिल्यास आरोपीने रागाच्या भरात शेतातील दगड तिच्या डोक्यात घालून तिची हत्या केली. त्यानंतर त्याने तिचा मृतदेह भीमा नदीच्या पात्रात फेकून दिला. मुलगी घरी न परतल्याने शोध सुरू झाला. एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती आरोपी नवनाथ मांजरेच्या दुचाकीवर दिसली. त्यानंतर तिचा मृतदेह नदी पात्रात सापडला. आरोपी मात्र गावात काहीच घडले नसल्यासारखं वावरत होता. त्याने यात्रेलाही हजेरी लावली होती आणि दुसऱ्या दिवशी हनुमान जयंतीला दुकानात नारळही विकत होता. त्याने गावात उलटसुलट माहिती पसरवून दिशाभूल करण्याचाही प्रयत्न केला. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुराव्यांच्या आधारे नवनाथ मांजरेला ताब्यात घेतले. पोलिसांनी विचारपूस सुरू केल्यावर लवकरच त्याने गुन्हा कबूल केला. सध्या त्याला आठ दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून लैंगिक अत्याचार झाला होता का हे शवविच्छेदनानंतर अहवालात स्पष्ट होईल. या घटनेमुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं असून पुन्हा एकदा तरुण मुली आणि महिलांच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडइटला सबस्क्राईब करा.